मिरची भजी म्हटल्यावर कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं, कारण मिरची भजी अशी गोष्ट आहे ना जी सगळ्यांनाच फार आवडते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. पण आपण ती एकाच पद्धतीने बनवतो, जसं की मिरच्या असतात, अखंड मिरची घेऊन तिला आपण बेसनाच्या सारणात टाकून तिला तळतो. पण आपण आज तशी पद्धत न करता आज आपण ह्याची एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. ते आधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघून एक लाईक नक्की करून द्या. तर इथे मी अशा जाडवाल्या मिरच्या घेतल्या ज्या मार्केटमध्ये इझिली मिळतात, ज्या मोस्टली भरली मिरची बनवायला वगैरे यूज होतात. तर ती मिरची घ्यायची आहे. आता ही मिरची अजिबात तिखट नाही आहे, तर तुम्ही ह्याच्या बिया नाही काढल्या तरीही चालतात. आता ह्याचा देठ काढून घ्यायचा आपण आणि ह्याच्या अशा गोल गोल रिंग्स कापून घ्यायचे आपल्याला. बघा अशा पद्धतीने. आता तुम्हाला हाताने जमत असेल तर करा, नाही तर डायरेक्ट चॉपिंग बोर्डवर ठेवून कापलं तरी चालतं. फक्त काळजी एवढी की हे रिंग्स तुटला नाही पाहिजे, ह्या रिंग्स अशाच अखंड असायला हव्यात, तर त्या ते दिसायला पण छान दिसतं. तर आपण हे असे सगळे रिंग्स करून घेऊया. आता ह्याच्यासोबत ना मी मुगाडाळीचे पकोडे पण बनवत होती. सालाची जी मूगडाळ असते ना त्याचे खूप टेस्टी लागतात, खूप क्रिस्पी होतात आणि ह्याच्यात आपण कुठलंही पीठ घालत नाही. तर त्याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा, मी लिंक देते तुम्हाला खाली. आता याच्यामध्ये ना कोथिंबीर घातली आहे आणि आता ह्या मिरच्या आहेत त्यामुळे त्यात जास्त काही मसाले घालणार नाही. धने जिरे पूड घातलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे. आता तुम्ही लाल तिखट नाही घातलं तरीही चालतं, ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं हिंग घातलं होतं स्टार्टिंगला मी. आणि ह्याच्यावर ना लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. तर मी एक अर्धा छोटा साईजचा लिंबू होता तो पिळून घेतला ह्याच्यामध्ये, त्याने ना टेस्ट खूप छान येते, असं छान चटपटीत लागतं म्हणून करायचं आहे. आता ना आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया, फक्त हे तुटलं नाही पाहिजे. आणि ह्याला थोडा वेळ करता आपण साईडला ठेवू, जरासं ह्याला ओलसरपणा येईस्तोवर. आता बघा आपलं हे झालं आहे, एक पाच ते दहा मिनटं मी ह्याला ठेवलं, ह्याला छान असा ओलसरपणा आला, जसा आपला कांदा भजींना येतो तसाच. खूप नाही पाणी सुटत याला, पण अगदी हलकं ओलसर झालेलं आहे. आता ना ह्याच्यामध्ये मावेल एवढं आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. खूप बेसन पीठ लागत नाही. हे बघा आता मी इथे एक थ्री फोर्थ कप घातलेला आहे. आणि हे पीठ घातल्यानंतर ना आपल्याला हाताने हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा भज्यांना करतो ना तसं प्रेशर अजिबात द्यायचं नाही याला, कारण ते प्रेशर देऊनही हा काही मिरची पाणी सोडणार नाही आहे. त्यामुळे हलक्या हाताने फक्त ह्याला कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये जो ओलावा आहे तेवढ्यातच करायचं आहे, वरून अजिबात पाणी घालायचं नाही. थोडं थोडं पीठ घालून करा लागेल तर, पण पाणी घालू नका. आता ह्याच्यात ना एकदम कडकडीत गरम असं दीड चमचा आपण तेल घालणार आहोत. याने ना भजे छान कुरकुरीत होतात. कॉर्नफ्लॉवर तांदळाचं पीठ काही घालायची गरज पडत नाही, हे असेच छान कुरकुरीत होतात. तर आता हे थोडं थोडं हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आपण परत. आणि आता आपण ह्याला तळायला घ्यायचं आहे. खूप प्रेशर देऊन मिक्स करायचं नाही, तेल घातल्यानंतर हलक्या हाताने करून घ्यायचं. हे बघा आता हे छान मिक्स झालं आहे आपलं.
आता थोडंसं चमच्याला लागलं ते काढून घेऊया आणि आता आपण ह्याला तळायला घेऊया. आता तळताना कडकडीत तेल आधीच तापवून घ्या, मग गॅस मीडियम फ्लेमवर करायचा आणि अशी वेगवेगळे वेगवेगळे करून ह्यांना टाकायचं, मोकळं करून, गचगच करून एकत्र नाही टाकायचं. हे बघा, हे असं छान मोकळं मोकळं करून जसे पडतील तसे घालायचे आपल्याला. याला तळताना मीडियम टू लो फ्लेमवर तळायचं आहे, खूप लो नाही, मीडियमपेक्षा थोडीशी लो फ्लेमवर तळायचं, पण हाय फ्लेमवर तळू नका, नाहीतर ते चांगले लागणार नाही, जळून जातील, बाहेरून होतील आणि आतून मिरची पुन्हा तशीच कच्ची राहून जाईल. आता हे आपले तळून झालेले आहे. हे बघा, आपले पकोडे तयार आहे. खायला खरंच खूप अल्टिमेट लागतात. इव्हन आमच्याकडे लहान मुलांनीसुद्धा हे पकोडे खाल्ले, कारण तिखट नाही आहे मिरच्या काहीसुद्धा. त्यामुळे आता हे मस्त असं आपलं होममेड सॉससोबत सर्व करायचं. हा जो सॉस आहे हा मी घरी बनवला आहे. हे बघा, याचा कुरकुरीतपणा दाखवते तुम्हाला, किती छान क्रिस्पी झालेलं आहे आणि मिरचीसुद्धा आतून चांगली शिजली आहे, त्यामुळे अशी खाताना ना साल वेगळं मिरचीचं असं कचकच लागणार नाही. तर असे आपले मिरची पकोडे बनवून तयार आहे. ही नवीन रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली ते मला नक्की सांगा.